बातमी आहे महानगरपालिकेतून. पिंपरी चिंचवड शहरात दिवसाआड आणि नियमित पाणी पुरवठा होत नसल्याने तसेच शहरातील बिल्डरांना बांधकामासाठी पाणी पुरवठा कमी करून जनतेसाठी उपलब्ध करा, यासाठी पिंपरी चिंचवड मनसेच्या वतीने शहराध्यक्ष सचिन चिखले, महिला शहराध्यक्षा अश्विनी बांगर, मनसे पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्त्यांच्या वतीने प्रशासनाने झोपेचे सोंग घेतले आहे का म्हणून चक्क कुंभकर्णाच्याच वेशभूषेत मनसे शहर उपाध्यक्ष विशाल मानकरी दाखल झाले आणि हे अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी आयुक्त तथा प्रशासनाच्या वतीने पाणीपुरवठा अधिकारी अजय सूर्यवंशी यांनी आंदोलनस्थळी येऊन निवेदन स्वीकारले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहुयात. यावेळी पालिकेच्या सुरक्षा विभागाकडून मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मनसे महिला पदाधिकारी अनिता पांचाळ, सीमा बेलापूरकर, सुजाता काळे, संगीता देशमुख, श्रद्धा देशमुख, रेखा जम, आदिती चावरिया, वैशाली बोत्रे, अनिता पाटील, पूनम भोकरे, अक्षता क्षीरसागर, अनुसगर, अनिता नरके, दुर्गा पवार, चंद्रकला बोर्दे, अरुणा मिरजकर, सुनीता सपकाळ, अनिता नाईक, दीपा जाधव, संध्या कुलकर्णी, मंदा कदम, वैशाली सुपने, स्नेहल बांगर, रिंकू चौधरी, सुनीता तोडकर, आरती बल्लाळ, मीरा खामकर, कविता पाटील, सुवर्णा पिल्ले, मनीषा कापसे, लक्ष्मी कांबळे अशा अनेक महिला कार्यकर्त्या आणि कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
आयुक्तांच्या त्याचप्रमाणे पाणी पुरवठ्याचे जे अधिकारी आहेत त्यांच्या बैठकावर बैठका होतात आहे. कामाच्या निवेदा टेंडरवर टेंडर निघत आहे. चिखलीमध्ये भामा आसखेडमधनं पाणी आणून पाण्याचा प्लांट उभा करण्याचं काम आहे, परंतु सलग 2.5 वर्ष अजूनही ते काम पूर्णपणे झालेलं नाहीये. मान्य आहे की काही दिवसामध्ये पुन्हा एकदा पाणी पुरवठा सुरळीत करू असं आश्वासन आयुक्त देतील, परंतु चिखलीतलं जरी प्लांट पूर्ण काम झालं आणि ते जरी 100 TMC पाणी आपल्याला मिळालं तरी पिंपरी चिंचवड शहराला नियमित पाणी पुरवठा केला जाऊ शकत नाही, असंच 2 ते 3 दिवसापूर्वी आयुक्तांनी सांगितलेलं आहे. पूर्ण पिंपरी चिंचवड शहरातील संपूर्ण नागरिक पाण्याअभावी पूर्ण वाऱ्यावर आहे. या शहरातील सत्ताधारी पक्ष असेल, शहरातील नेते असतील, कोणत्याही दखल त्यांनी शहरावासियांच्या वतीने घेतलेली नाहीये.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये दिवसाआड पाणी येत असल्यामुळे मनसेच्या वतीने महिला या पदाधिकाऱ्यांच्या वतीने हे आंदोलन पाण्यासाठी आंदोलन इथे घेतलेलं आहे आणि प्रशासन हे झोपलेलं आहे काय त्याचं प्रतिकात्मक म्हणून हे यांनी हे स्वतः त्यांचे कार्यकर्ते इथं झोपेचं करून आलेले आहेत आणि त्यांनी मोठ्या प्रमाणावर आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे आणि त्या प्रशासनासाठी त्यांनी इथे मोठ्या प्रमाणे विराट असं आंदोलन केलेलं आहे आणि ते झोपेचे सोंग घेतलेलं असं प्रशासनाने त्यांनी सांगितलं असल्यामुळे त्यांनी कुंभकर्ण, प्रतिकात्मक कुंभकर्ण म्हणून त्यांनी हे आंदोलन घेत घेत असताना इथं मोठ्या प्रमाणे महिला जमलेल्या आहे आणि त्या महिलांबरोबर आता आपण बोलणार आहोत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना माननीय राज साहेब आणि त्यांच्यामार्फत आज महानगरपालिका पिंपरी चिंचवडमध्ये पाणी नाही आणि त्या पाण्याचा प्रॉब्लेम असा आहे, महिला कामाला जातात आणि आज त्यांना पाणी भेटत नाही, एक दिवसाआड करून भेटतंय. तुम्ही दररोज पाणी सोडा, पण एक तास सोडा, पण चांगलं पाणी फुल सोडा. आज पाण्याची अवस्था असा घाणेरडं पाणी येतं, लोक आजारी पडली, ती तापीने समसमलेली आणि पाणी पण सोडत नाहीत आणि पाण्याचा तुटवडा झालेला आहे. आज किती वर्ष झालं आम्ही त्यांना पत्रक देतो, पण त्या पत्रकाचं काम आयुक्त करत नाही. मग हे शासन झोपलं का? हे सरकार झोपलं का? पाण्याशिवाय जीवन नाही.
नमस्कार. आज आम्ही इथे सगळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे, महिला सेनेतर्फे आंदोलन घेतलेलं आहे नियमित पाणी पुरवठा होण्यासाठी. साधारण डिसेंबरमध्ये आम्ही निवेदन दिलं होतं. साधारण 5 निवेदनं आमच्या आयुक्तांना देऊन झाली, पण तरीही पाणी पुरवठा नियमित होत नाही. गेले 6 महिने आम्ही त्यांना पाठपुरवठा करतोय. तर हे आयुक्त साहेब म्हणजे थोडक्यात बोलायचं झालं तर कुंभकर्णच आहे. आज आम्ही इथे कुंभकर्णाची प्रतिकृती आणून त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की तुम्ही झोपलेलं प्रशासन जागे व्हा, कारण आज धरण हे आपल्या उशाला आहे, पण आपल्या पिंपरी चिंचवडवाल्या लोकांच्या घशाला कोरड पडलेली आहे आणि यासाठी आम्ही आंदोलनाला उतरलेलो आहोत. आज रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपात हे आंदोलन केले.
एकही कंपनीमध्ये पाण्याची कमतरता नाही आहे, पण जनतेच्या घशाला नक्कीच कोरड पडलेली आहे. आज किती वर्षापासून पाणी पिंपरी चिंचवडला एक दिवसाआड पाणी चालू आहे, पण पाणी जनतेला अजिबात भेटत नाही आहे. आज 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 उद्या उद्या म्हणतात, तारखेवर तारखा देतात, पण पाणी काही नियमित सोडत नाहीत.
गेले 2 वर्ष प्रशासन नुसतं आम्हाला आश्वासन देते, जनतेला आश्वासन देते की ह्या तारखेला आम्ही दिवसा पाणी सोडायचं बंद करू, एक रोज पाणी नियमित पाणी पुरवठा करू, पुढच्या महिन्यात नियमित पाणी पुरवठा करू, असं वेळोवेळी आम्ही आयुक्तांना निवेदन देऊन आयुक्त आश्वासन देतात. ठीक आहे, आता मान्य आहे, आता धरणात पाणी नाहीये, पण गेली 2 वर्ष धरण भरलेलं असताना नियमित पाणी पुरवठाची मागणी आमची होती, ते नियमित पाणी पुरवठा झालाच नाही. नियमित पाणी पुरवठाची मागणी आमची होती, ते नियमित पाणी पुरवठा झालाच नाही. आता तर नुसतं टँकर लॉबीसाठी त्यांचं हे सगळं चालू आहे. 4 तास सोडताना तुम्ही पाणी दिवसाआड, तर रोज 2 तास सोडा, पण ते रोज 2 तास नियमित सोडा. महिलांच्या ज्या काही समस्या आहेत ना, आमचं एकच म्हणणं आयुक्तांना, तुम्ही एक दिवसाआड पाणी वापरून बघा आधी, एक दिवस तुमचं पाणी बंद करा, मग ह्या सर्वसामान्य जनतेचं पाणी बंद करा. आमचं एकच म्हणणं आहे, कारण हे झोपलेलं प्रशासन आहे, त्यांना आम्ही जागा केल्याशिवाय आता आम्ही मनसे शांत बसणार नाही.
आपल्या पिंपरी चिंचवड शहराचे माजी आयुक्त तत्कालीन आयुक्त यांनी आपल्या 2 वर्षापूर्वी सांगितलं होतं की पिंपरी चिंचवड शहराला आपण दररोज पाणी पुरवठा करणार आहोत, पण ते आयुक्त सोडून गेले. ह्याच्यानंतर नवीन आयुक्त आले आता राजेश पाटील यांनी देखील नोव्हेंबरमध्ये शहराला पाणी पुरवठा होणार असं कबूल केलं होतं. त्याच्यानंतर 6 महिने उलटून गेले तरी देखील शहराला दररोज पाणी पुरवठा होत नाही. कितीतरी कोटी, कितीतरी अब्ज रुपयाची ह्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये दररोज पाणी पुरवठा करण्यासाठी भामा आसखेडमधनं पाणी घेऊन यायचं नियोजन फेल गेलेलं आहे. आयुक्तांकडनं जर आपल्या पिंपरी चिंचवड शहराला प्रशासनाच्या वतीने जर दररोज पाणी पुरवठा होणार नसेल तर त्यांनी अतिशय नम्रपणे शहराला खरं सांगावं की आम्ही पिंपरी चिंचवड शहराला दररोज पाणी पुरवठा करू शकत नाही. सन्माननीय आयुक्त साहेबांना आमची एकच विनंती आहे की त्यांनी सर्वसामान्य जनतेला फसवू नये, त्यांनी खरोखर सांगावं. त्यांनी अशा या निर्लज्ज हे जे निर्लज्ज सत्ताधारी आहेत त्या सत्ताधाऱ्यांचं ऐकून जनतेशी खोटं बोलू नये. त्यांनी खरोखर सांगावं की आम्ही पिंपरी चिंचवड शहराला दररोज पाणी पुरवठा करू शकत नाही, आम्ही पिंपरी चिंचवड शहराला एक दिवसाआडच पाणी देऊ शकतो. खोटं बोलून ह्यांची मतं वाढवण्याचं काम आयुक्त साहेबांनी करू नये, एवढीच आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने.